शेवगाव खून प्रकरणाचा थरारक उलगडा, फक्त बारा तासात दोन आरोपी ताब्यात, एलसीबी अहिल्यानगरची कारवाई. ठाकूर पिंपळगाव शिवारात उसाच्या शेतात एका अनोळखी तरुणाचा मृतदेह सापडताच परिसरात खळबळ उडाली. मृतदेहाच्या डोक्यावर गंभीर मारहाणीच्या खुणा होत्या. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथकाने केवळ बारा तासात मृताची ओळख पटवली. आकाश लक्ष्मण किडमिंचे, वय वीस वर्ष, राहणार रामनगर, शेवगाव. तांत्रिक कौशल्य व गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी विजय चंदर किडमिंचे व अरुण लाला उबदे या दोघांना ताब्यात घेतले. तपासात उघडकीस आले की शिकारीला गेल्यावर झालेल्या वादातून लोखंडी गजाने डोक्यावर मारून खून करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे व उपविभागीय अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.